नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महिला दिनानिमित्त मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्त्रीचं स्त्री म्हणून वागवून घेणं सोपं असतं, पण त्या स्त्रीला स्त्री म्हणून वागायला लावणं मात्र कठीण असतं. स्त्रीच्या गर्भात 9 महिने राहणं सोपे असते, पण ते स्त्रीच्या डोळ्यांनी बघितलेल्या नव्या जन्माचे मोठे पर्व असते. जरी स्त्रीला भातुकलीचा खेळ आवडला तरी आकाशात उडणारे विमान मात्र तिला हवं असतं, तिला हवं असतं. स्त्री एक रुंजुंत स्वप्न आहे, कधी नाजूक कधी अल्लड, किलबिलत्या पाखरासारखे. तुझ्या मनात आहे बळ, आकाशी घे उंच भरारी. कोर कर्तव्याची नक्षी, स्वाभिमानी हो जरा, तेव्हाच मनाच्या सरी बरसतील तेव्हा. झुंज दे संकटांना पण जप स्वतःचं स्त्रीत्व. नाते मात्र जरूर जप, पण शोध स्वतःचं अस्तित्व, पण शोध स्वतःचं अस्तित्व. एकाच या जन्मी जणू फिरून नवी जन्म मी, एकाच या जन्मी जणू फिरून नवी जन्मेन मी. स्वप्नाप्रमाणे भासले सारे, जातील साऱ्या लयाला व्यथा. भवंती सुखाचे स्वर्गीय वारे, नाही उदासी ना आर्तता. ना बंधने वा नाही गुलामी, भीती अनामी विसरेन मी. हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी. अशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी, माझ्या मनीचे झुंज घ्या जाणुनी. या वाहणाऱ्या गाण्यातुनी लहरेन मी, बहरेन मी, शिशिरातून उगवेन मी. आज आपण छोटीशी मराठी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.